जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. आता मी आलो आहे सुधागडावरती आणि सुधागडावरती आपण पहिला टप्पा पार केल्यानंतर आपल्याला हे चिलखती बुरुज दिसतं आणि या चिलखती बुरुजच्या आपण वरती गेल्यानंतर त्यानंतर आपल्याला ही चोरवाट दिसते खाली येण्यासाठी आणि ही अशी दिसते. मला म्हणजे एक दाखवलं, एक झलक दाखवू शकतो की हा चिलखती बुरुज बघा किती भक्कम आहे अजूनपर्यंत सुधागडचा. आणि आता मी खाली आलो इकडून आणि आता मी आता परत वर चाललो, तर नक्की या माझ्या मागे मागे. बघितला हा सुधागडाचा ही चोरवाट. इकडे बघताय एक दिवटी आहे, जे खूप अंधार आहे, त्यासाठी दिवटी सोडण्यासाठी किंवा पंथीचा प्रकाश ठेवण्यासाठी हा एक साचा केलेला आहे इकडे. आणि पुढे आल्यानंतर हा असं वळण आहे, त्यानंतर आपल्या इकडे थोडं नक्षीकाम दिसतंय इकडे. तर पुढे घे इकडे फुलासारखं खूप मस्त आहे. आलं सुधागडावर आल्यानंतर नक्की या इकडे भेट द्या या वस्तूला, खूप भव्य दिव्य असं आहे. चला.